केडगावच्या रेणुकामाता मंदिरात घटस्थापनेची तयारी झाली पूर्ण. सोमवारी होणार घटस्थापना. साफसफाई, रंगरंगोटीचं काम अंतिम टप्प्यात. नगरकरांचं श्रद्धास्थान असणाऱ्या केडगावच्या देवी मंदिरात घटस्थापनेची तयारी पूर्ण होतीये. सोमवार रोजी सकाळी 8 वाजता घटस्थापना होणार असून मंदिर परिसराची साफसफाई व रंगरंगोटी, सजावट आदी कामांना वेग आलाय. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता महिला आणि पुरुषांच्या दर्शनाच्या स्वतंत्र रांगा तसेच मुखदर्शनाची सुविधा मंदिर प्रशासनानं केली आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नवरात्रात पहाटे 4ला व रात्री 10 वाजता अशा दोन वेळेला आरती होणार आहे. सोमवारी घटस्थापनेला सकाळी महाअभिषेक, महापूजा, अलंकार पूजा, ध्वजपूजन तसेच इतर देवी देवता पूजन आदी धार्मिक विधी होऊन सकाळी 8 वाजता घटस्थापना होणार आहे. शुक्रवार दिनांक 26 रोजी पाचव्या माळेनिमित्त ललिता पंचमीचा कार्यक्रम होईल व रात्री मंदिरामध्ये कुंकुमार्चन व श्रीसुक्त पठण कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक 28ला सातव्या माळेला देवीची यात्रा भरणार आहे. या दिवशी पहाटे 4:30 वाजता अलंकार पूजा, महाअभिषेक, फुलोरा नैवेद्य आदी धार्मिक कार्यक्रम, महाआरती होणार आहे. यंदाच्या नवरात्र उत्सवात सोमवार दिनांक 29 रोजी शुद्ध अष्टमी असून त्यानंतर महानवमी सुरू होतीये. नवमीला मंदिरात पहाटे चंडीयाग, होम हवन, कुष्मांडवध, पूर्णाहुती आदी कार्यक्रम पार पडून विजयादशमीला महाअलंकार पूजा व महाआरती होणार आहे. मंदिर परिसरामध्ये हार, फुलं, पूजेचे साहित्य, उपहारगृहे, मनोरंजनाची साधने आदी स्टॉल उभारण्यात येत आहेत. केडगावहून मंदिर परिसराकडे येणाऱ्या रस्त्यांची दुरुस्ती करण्याची गरज असून झाडे झुडपे यांची साफसफाईची कामे बाकी आहेत. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.